सुधीर सोनवणे, अंगणवाडी कर्मचारी संघटना सेतूचा जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. ताईंनो, आपल्या तेवीस, चोवीस आणि पंचवीस रोजी झालेल्या आझाद मैदानावरील आंदोलन तसेच काल परवापर्यंत सुद्धा आपलं अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं आझाद मैदानावर आंदोलन सुरू होतं कृती समितीच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या या लढ्याला काल यश आलं आणि शासनाने जी काही घोषणा केली होती अंगणवाडी मदतनीसला तीन हजार आणि सेविकेला पाच हजार, त्यानुसार त्यांनी काल जी आर निर्गमित केलेला आहे. परंतु चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये जे काही जी आर आपल्या हातात आलेला आहे त्यामध्ये तेरा हजार सेविके साडेसात हजार रुपये यामध्ये दिलेला आहे. परंतु शासनाने कशा पद्धतीने हा जी आर काढलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे काही आश्वासन दिलं होतं शासनाने अंगणवाडी सेविकांना पाच हजार आणि मदतनीसला तीन हजार, आता आपण जी आरमध्ये काय दिलेलं आहे याची इत्यंभूत माहिती आपण समजून घेणार आहोत. तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. ताईंनो, आपण आता जी आरबद्दल डिटेल माहिती घेऊ. यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबतचा जी आर महाराष्ट्र शासनाने दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे. तर यामध्ये त्यांनी दिलेले आहेत की सेविका या एक लाख दहा हजार पाचशे छप्पन आणि मदतनीस एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची संख्या झालेली आहे. दोन लाख एकवीस हजार एकशे बारा मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. तर त्यानंतर त्यांनी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रतिमा मानधनामध्ये वाढ करण्यास तसेच त्यांना प्रतिमा प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. तर यामध्ये या जी आरमध्ये ताईंनो मानधन मानधनामध्ये वाढ आणि प्रतिमा प्रोत्साहन भत्ता या दोन गोष्टी यामध्ये प्रामुख्याने दिलेल्या आहेत. तर यामध्ये कशा पद्धतीने शासनाने या दोन गोष्टी आपल्याला डिटेल दिलेल्या आहेत याचा आपण बघू. यामध्ये ताईंनो मानधन वाढ जो दिलेला आहे तर याच्यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुधारित मानधन खालीलप्रमाणे दिलेलं आहे. तर एक ऑक्टोबर दिलेलं आहे म्हणजे ताईंनो आता एक ऑक्टोबरपासून आपल्याला ही वाढ मिळणार आहे. तर यामध्ये जे दिलेलं आहे तर अंगणवाडी सेविका यांचा साठ टक्के हिस्सा केंद्र सरकारचा सत्तावीसशे रुपये आपल्याला येतो, राज्य हिस्सा आठ चाळीस टक्क्यांनी अठराशे रुपये असे दोन्ही मिळून पाच हजार पाचशे अतिरिक्त राज्य हिस्सा असा पाच हजार पाचशे होतो. आता आपल्याला तुम्हाला जो पगार मिळत होता अंगणवाडी सेविकांना तर दहा हजार रुपये आणि त्यांच्या सेवेनुसार इथे तीन टक्के चार टक्के अशी वाढ केलेली होती. तर यामध्ये शासनाने आता काय केलेलं आहे, दहा हजारच्या ऐवजी तेरा हजार रुपये सुधारित प्रतिमाह मानधनवाढ केलेली आहे आणि मदतनीसचं पाच हजार पाचशे रुपये त्यांना मिळत होते, त्यामध्ये शासनाने सात हजार पाचशे रुपये त्यांनी आता याच्यामध्ये तेरा हजार बेसिक ही सेविकांना आणि सात हजार पाचशे बेसिक आहे ही मदतनीसला, हा मूळ पगार तुमचा आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दिलेले आहे की दहा वर्ष सेवा झाल्या तर शून्य टक्के, अकरा ते वीस वर्ष सेवा झाल्या तीन टक्के वाढ, एकवीस ते तीस तर चार टक्के वाढ आणि तीस वर्षापेक्षा पाच टक्के वाढ ही तुम्हाला मिळतच होती. परंतु आता ह्याच्यामध्ये त्यांनी इथे तीन हजाराची सेविकांना आणि इथे दोन हजार रुपयाची वाढ मदतनीसला केलेली आहे. त्यांनी सांगितले साध सदर मानधन वाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये दोन तासाची वाढ करण्यात अधीन राहून करण्यात येत आहे. तर त्यांना दोन तासाची वाढ जी झालेली आहे तर व्हॉट्सअपमध्ये ग्रुपमध्ये अनेक महिलांचे प्रतिक्रिया येत आहे की दोन तासाची वाढ ही आमच्यावर अन्यायकारक आहे. परंतु ताईंनो ही जी काही दोन तासाची जी काही वाढ आहे तर कालावधीमध्ये गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबविण्यात यावेत. तर हे जे काही वरचे दोन तास आहे यामध्ये तुम्हाला या या सर्व गोष्टी त्यामध्ये करायच्या आहे. म्हणजे अंगणवाडीमध्येच बसून करायच्या का नाही, तर तुम्ही त्यांना जाऊन घरी जाऊन त्यांना मार्गदर्शन करू शकता आणि आरोग्यविषयक त्यांना त्याबद्दल कल्पना देऊ शकता. त्यामुळे हे दोन तास जे दिलेले आहे ते हे मार्गदर्शन करण्यासाठी दिलेले आहे. आणि ताईंनो हे तुम्हाला दोन तास जे झाले, सुरुवातीला पाच तास होते, आता हे दोन तास आल्यामुळे सात तास तुमची आता ड्युटी झालेली आहे. आणि सात तास झाल्यामुळे तुम्ही आता तुमची सेवा हे सात तास झाल्यामुळे आता तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळू शकतो. कारण आतापर्यंत तुम्हाला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना फक्त अर्धवेळ कर्मचारी म्हणून शासन ओळखत होतं, परंतु आता तुम्हाला पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून नोंद होईल आणि कोर्टामध्ये सुरू असलेले आपले जे काही प्रकरण आहे यामध्ये सुद्धा आपल्याला न्याय मिळेल. आणि दोन तासच्या ऐवजी मला तर वाटतं आज एक तास जरी वाढवला तर आठ तासाची ड्युटी होईल आणि पूर्ण वेळ आपल्याला वेतन श्रेणी लागण्याबाबत आपले जे काही लढा आहे तो यशस्वी होईल. पुढे दिलेले आहे प्रोत्साहन भत्ता, तर हा जो काही मुद्दा आहे हा महत्त्वाचा आहे ताईंनो. तर याच्यामध्ये जे काही दिलेलं आहे का आता ही जी काही तुमची तीन हजारची काही वाढ याच्यामध्ये दिलेली आहे तर तीन हजारामध्ये हे दोन जर प्लस केले तर तुमचे पाच होता आणि सेविकांना जे काही दोन हजार जी वाढ दिलेली त्यात एक हजार जर वाढ केली तर ते तीन हजार होतात. तर या हा जो काही मुद्दा आहे तीन नंबरचा प्रोत्साहन भत्ता, हा जर व्यवस्थित वाचला तर तुमच्या लक्षात येईल की एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रतिमाह रुपये सोळाशे ते दोन हजारपर्यंत. तर हे बघा, तुम्ही चांगलं काम केलं तर तुम्हाला दोन हजार, थोडं कमी म्हणजे कमीत कमी ऐंशी टक्के काम तुम्हाला चांगलं करावं लागणार आहे ऑनलाईनचं, तरच तुम्हाला दोन हजार मिळणार आहे. थोडं कमी केलं तर सोळाशे मिळणार आहे आणि कमी कमी करत गेलं तर त्याची पाचशे, शंभर म्हणजे असे तुमच्या कामानुसार ते पैसे तिथं मिळणार आहे. आणि मदतनीसला प्रतिमाह रुपये आठशे ते एक हजारपर्यंत प्रोत्साहन भत्ता लागू होणार आहेत. परंतु हे तुम्ही मदतनीसनी अंगणवाडी सेविकांना जर मदत केली तरच तुम्हाला हजार रुपये मिळणार आहे. आणि नुसती मदत अशी करायची नाही तर त्या ऑनलाईनमध्ये सुद्धा ती नोंद झाली पाहिजे. तर प्रोत्साहन भत्ता खालीलप्रमाणे निकषाच्या आधारे अनुज्ञेय राहील. अंगणवाडी सेविका यांच्या यामध्ये इथं सेवा काय काय त्यांनी ऑनलाईन काम करायचं आहे तर घरपोच आहार दरमहा पंचवीस दिवस तर त्याला दहा गुण दिलेले, वृद्धी संनियंत्रण क्षमता त्याला दहा गुण दिलेले. जे याप्रमाणे त्यांनी प्रत्येक अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामकाजानुसार गुण दिलेले आहे. पुढे इथे तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण दहा गुण दिलेले, गरम ताजा आहार दहा गुण, हे पूर्ण असे शंभर गुण होतात. मग शंभरपैकी ऐंशी गुण तुम्हाला मिळालेच पाहिजे. नाही मिळाल्यास तर तुम्हाला ती दोन हजार जे काही प्रोत्साहन भत्ता आहे तो तुम्हाला मिळणार नाही. तसंच मदतनीसला सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की अंगणवाडी उघडणे त्याला वीस गुण आहे, तीन ते सहा वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षणाला वीस गुण आहे, वृद्धी संनियंत्रण क्षमता वीस गुण आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टींना काय दिलं आहे त्यांनी वीस वीस गुण दिले आणि हे शंभर. तर हे गुण तुम्हाला कसे मिळणार आहे तर तुम्ही अंगणवाडी सेविका जशी माहिती भरेल ऑनलाईन तर त्या त्यांच्या ऑनलाईन माहिती भरण्यावर तुम्हाला इथं हे हजार रुपये मिळणार आहे. त्यामुळे अंगणवाडी ताईंना सहकार्य करा, त्यांना प्रत्येक कामात मदत करा. म्हणजे ते ऑनलाईन तुम त्यांची माहिती शंभर टक्के भरली का तुम्हालासुद्धा शंभर टक्के एक हजार रुपयाची प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळेल. तर त्यात काय दिलेलं आहे, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन उपलब्ध होणाऱ्या अहवालानुसार उपरोक्त निक निकषाच्या आधारावर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करण्यात यावे. सदर गुणांकानुसार किमान ऐंशी टक्के गुण मिळवणाऱ्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस प्रोत्साहन भत्ता मिळण्यास पात्र असतील. म्हणजे ताई इथं जे काही शंभर गुण मदतनीसला, शंभर गुण सेविकेला जे दिलेले आहेत, तर याच्यापैकी ऐंशी जरी गुण तुम्हाला मिळाले तरी तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळण्यास तुम्ही पात्र राहाल. पण जर तुम्ही कमी मार्क मिळाले तर तुमचे रक्कम कमी होईल. त्यानुसार त्यांना पुढील तक्त्याप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता अदा करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही किती टक्के काम केलं तर तुम्हाला किती प्रोत्साहन भत्ता मिळेल याबाबत पुढे तक्ता दिलेला आहे.
आता हे बघा, याच्यामध्ये तुमचं ऑनलाईन ऐंशी टक्के जर काम असेल तर सेविकेला सोळाशे रुपये मिळतील, मदतनीसला आठशे रुपये. सेविकेचं नव्वद टक्के काम चांगलं असेल तर सेविकेला अठराशे रुपये, मदतनीसला नऊशे रुपये आणि शंभर टक्के सेविकेने ऑनलाईनचे कामे सगळे वेळेत टाईमटेबलनुसार जर केली तर त्यांना दोन हजार रुपये आणि मदतनीसला एक हजार रुपये. म्हणजे ताई आता आपण बघतोय का जी आरमध्ये काय दिलं होतं का, इथं बघा, इथं काय दिलेलं आहे का सुधारित सेविकेला किती दोन हजार रुपये, पण आता हे आपलं इथं तेरा हजार रुपये दिलेले आहे, तर हे तेरा हजार आणि हे दोन हजार हे मिळून किती होतात पंधरा हजार. तुम्ही जर चांगलं काम केलं, ऑनलाईन सगळे कामं चांगले केले तर दोन हजार रुपये तुम्हाला प्रोत्साहन म्हणून मिळणार आहे. मग हे जे काही आहे हे तेरा हजार आणि प्लस दोन हजार झाले पंधरा हजार. तर त्यांना ही वाढ झालेली पंधरा हजाराची, परंतु जी आरमध्ये आपण फक्त हा आकडा बघतोय, तुम्ही ही दोन हजार बघायला तयार नाही आहे. त्याच्यामुळे हे तेरा आणि हे दोन जर प्लस केले तर पंधरा हजार रुपये सेविकांना वाढ झालेली आहे. फक्त हे दोन हजार रुपये तुम्हाला प्रोत्साहन म्हणून मिळणार आहे. तर हे काम आणि उल आणि चांगलं आहे का, जर चांगलं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. आणि ही जी वाढ केलेली आहे का हे दोन हजार आणि हे तेरा हजार हे पंधरा हजार होतात ताई. आणि दुसरा विषय, जी काही मदतनीस आहे तर हे सात हजार पाचशे मूळ म मानधन आणि चांगलं काम जर केलं तर हे एक हजार रुपये, म्हणजे असे किती झाले साडेआठ हजार रुपये. तर हे लक्षात घ्या. आज व्हॉट्सअपवर आम्ही सकाळपासून आम्ही बघतोय का शासनाने आम्हाला फसवलं, घोषणा तर पाच हजाराची केली होती, दिले तीन हजार. तर ताईंनो या हा गैरसमज करू नका. जे काही शासनाने निर्णय घेतलेला आहे त्याचं welcome करा, चांगला निर्णय घेतलेला आहे आणि या चांगल्या निर्णयाला आपण स्वागत करणं गरजेचं आहे. मागच्याच दोन हजार तेवीसला एकनाथ शिंदे साहेबांनी आल्याबरोबर पंधराशे रुपयाची वाढ केली होती आणि आता जाता जाता एक पाच हजाराची वाढ करताय, म्हणजे जवळपास त्यांनी साडेसहा हजार रुपयाची आता आल्यापासून अडीच वर्षामध्ये वाढ केलेली आहे. तर हे लक्षात तुमच्या आलं असेल अशी मी आशा बाळगतो. त्यानंतर जे दिलेलं आहे की वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्त्यात निकषामध्ये आवश्यकतेनुसार वेळोवेळी सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत माननीय मंत्री महोदय व बाल महिला व बालविकास यांच्या आदेशाखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजे ताईंनो आता ही आपली समिती यांनी हे केलेली आहे की आपल्या प्रोत्साहन भत्त्यामध्ये मानधनामध्ये वेळोवेळी वाढ करण्यासाठी ही जी काही समिती नेमलेली आहे याच्यामध्ये मंत्री महोदय महिला व बालविकास अध्यक्ष असतील आणि सचिव वगैरे याच्यामध्ये सगळे दिलेलं आहे. ही समिती वेळोवेळी निर्णय घेत राहील. तर ताईंनो जे चांगलं काम करणार त्यांना पूर्ण पंधरा हजार रुपये मिळणार आणि जी मदतनीस सेविकेला शंभर टक्के मदत करणार तिला सुद्धा एक साडेआठ हजार रुपये मानधन मिळणार आहे. त्यामुळे ही जी काही वाढ आहे ही कोणत्याही प्रकारची फसवी वाढ नाही आहे. त्यामुळे शासनाने जे काही दिलेले आहे हे अतिशय योग्य आहे. त्यामुळे याचं आपण समर्थन करतोय. चांगलं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. तर या दृष्टिकोनातून या शासनाने घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागत व्यक्त करतो. आणि ताईंनो, आपला लढा अजून सुरूच राहणार आहे. तसेच त्यांनी जे काही दोन तास वाढून दिलेले तर हे दोन तासामुळे तुम्हाला जे आपण न्यायालयामध्ये आपली याचिका प्र प्रलंबित आहे, न्यायालयाचं म्हणणं होतं की अंगणवाडी कर्मचारी ही अर्धा वेळ काम करते, तर आपले जे काही आठ तास पूर्ण व्हायला पाहिजे होते, आता ऑलरेडी आपण पाच तास काम करतोय, त्याच्यामध्ये हे दोन तास प्लस झाल्यानंतर एक सात तास आपले येत आहे. तर याच्यामध्ये एक तास पुढे आपण पुन्हा आणखी त्यांच्याकडून वाढून घेऊ आणि आपल्याला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा यामधून मिळेल. कारण आठ तास काम करणारा व्यक्ती हा पूर्ण वेळ म्हणून गणला जातो आणि न्यायालय सुद्धा आपल्या बाजूने तो त्या संदर्भात विचार करेल आणि आपल्याला निश्चितच यामध्ये वेतन हे लागू होईल. त्यामुळे शासनाने जे काही निर्णय आता घेतलेले तर त्याचा आपण welcome केलं पाहिजे. शासनाने कुठेही आपली फसवणूक केलेली नाहीये. आपण केलेल्या आझाद मैदानवर जे काही आंदोलन केलं होतं तर त्याचं आपल्याला यश मिळालेलं आहे. दोन हजार रुपये हे तुम्ही चांगलं काम केल्यानंतर तुम्हाला ते मिळणार आहे, म्हणजे ते पाच हजार मिळणार आहे. आणि अंगणवाडी सेविकांना मदत करणाऱ्या मदतनीसला सुद्धा एक हजार रुपयाचं प्रोत्साहन भत्ता वाढ मिळणार आहे. त्यामुळे मदतनीसला साडेआठ हजार आणि सेविकेला पंधरा हजार ही वाढ निश्चितच आहे. त्याप्रमाणे त्यांनी जे काही अकरा ते वीस वर्ष सेवा झाल्यानंतर तीन टक्के वाढ, एकवीस ते तीस वर्ष झाल्यानंतर चार टक्के वाढ आणि तीस वर्षाच्या पुढे पाच टक्के वाढ ही पण तुम्हाला कंटिन्यू मिळत राहणार आहे तुमच्या मानधनाच्या व्यतिरिक्त. त्यामुळे त्यांना आपल्याला जो काही निर्णय झालेला आहे तो अतिशय चांगला झालेला आहे. आझाद मैदानावर तसेच आपल्या या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मोर्चामध्ये संपामध्ये जे काही समाविष्ट होते त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन व्यक्त करतो आणि आपला हा लढा असंच सुरू राहणार आहे. आतापर्यंत तुम्ही संघटनेला साथ दिली, अशीच यापुढे साथ देत राहो. पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. थांबतो. धन्यवाद.